कुठे ऐकला, पाहिला किंवा वापरला गेलेला पाहिला असं कोण सांगू शकेल की आंत्रप्रेन्युअर हा शब्द मी अमुक ठिकाणी पाहिला? पाहिला मी हा शब्द मुद्दा म्हणतोय, किंवा वापरला गेला. हां, इकॉनॉमिक्समध्ये, शार्क टँकमध्ये. बरं, अजून अजून कोणी कुठे ऐकला तुम्ही हा शब्द?
आंत्रप्रेन्युअर हा शब्द कोणी ऐकला नाहीये आधी? उद्योजकता, उद्योजक, उद्योजक.
कुठे? हा, पॉडकास्टमध्ये. कुठला पॉडकास्ट ऐकता? आंत्रप्रेन्युअरशिप या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत आणि आता पुढच्या दीड दोन तासामध्ये एकूण आंत्रप्रेन्युअर म्हणजे काय आणि त्याचा प्रवास काय असतो, त्याची जर्नी काय असते आणि आपण आंत्रप्रेन्युअर व्हायचं म्हणजे काय व्हायचं.
पंचायत असते, त्याची संख्या थोडी जास्त असते, एक चार पाच गावं मिळून. तर हा ऍक्टिव्हिटीचा वन ऑफ the homework, Prasad sir सांगतील तो होमवर्क वेगळा आहे, हा एक होमवर्क ठेवा. पूर्ण ऍक्टिव्हिटी आपण आता घेणार नाहीये, तर एक पॅरामीटर मी सांगितला, असं आपल्या गावची संपत्ती मोजायची. पुढचं जेव्हा सेशन होईल तेव्हा कुठेतरी लिहून ठेवा, तेव्हा त्याच्याबद्दल आपण डिस्कस करू. मला आपल्या गावामधला आउटफ्लो, गावातले लोक किती खर्च करतात, आमचा गाव गरीब आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तीन चार जणांनी हात वर केला होता, छोटं गाव म्हणून. किती लोकसंख्या आहे गावची? हा, अंदाजे सांगा, दोन तीन हजार. अजून त्यापेक्षा किमान एक कोटी रुपये असतो. त्याच्यामुळे एक कोटी रुपयापेक्षा कमी आले आकडा तर आपलं गणित काहीतरी कॅल्क्युलेशन चुकतं, एखादी फिगर, एखादा इंडिकेटर, एखादा पॅरामीटर राहत आहे असं तुम्ही लक्षात घ्या.